दिनांक 5 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण आहे वरवंड श्री विठ्ठल मंदिर येथून. त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे भागवत वस्ती. त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे पाटस येथे. तिसरी विश्रांती असणार आहे, पहिलं असणार आहे रोटी, अभंग आणि आरती होणार आहे आणि दुसरा आहे हिंगणी गाडा येथे. त्यानंतर चौथी विश्रांती असणार आहे एक वासुंदे आणि दोन खराडेवाडी. त्यानंतर पालखीचा मुक्काम असणार आहे उंडवडी गवळ्याची पालखी तळ येथे. शनिवार दिनांक 6 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे उंडवडी गवळ्याची येथून. त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे उंडवडी पठार. दुपारचा मुक्काम असणार आहे बऱ्हाणपूर फाटा. तिसरी विश्रांती असणार आहे मोरेवाडी येथे आणि चौथी विश्रांती असणार आहे श्रॉफ पेट्रोल पंप, बारामती. त्यानंतर पालखीचा मुक्काम असणार आहे बारामती शारदा विद्यालय प्रांगण येथे. रविवार दिनांक 7 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे बारामती शारदा विद्यालय येथून. त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे मोतीबाग येथे. दुसरी विश्रांती असणार आहे पहिले म्हणजे पिंपळी ग्रेप येथे आणि दुसरी लिमटेक येथे. दुपारचा मुक्काम असणार आहे काटेवाडी येथे. त्यानंतर तिसरी विश्रांती असणार आहे भवानी नगर साखर कारखाना आणि पालखीचा मुक्काम असणार आहे सणसर पालखी तळ. सोमवार दिनांक 8 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे सणसर येथून. पहिली विश्रांती असणार आहे बेलवाडी, गोल रिंगण असणार आहे येथे. त्यानंतर दुपारचा मुक्कामही बेलवाडी येथेच आहे. तिसरी विश्रांती असणार आहे लासुर्णे येथे. चौथी विश्रांती असणार आहे जंक्शन येथे आणि पालखीचा मुक्काम आहे आंधुर्णे पालखी तळ येथे.